प्रभाग क्रमांक 10 हनुमान नगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 10 हनुमान नगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे 17 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी आयोजन केले होते. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 10 हनुमान नगर येथील स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला.
8 वर्ष झाले आम्हाला एक ठेकेदाराकडून एक रुपया सुद्धा घेतलेला नाहीये. माझ्या घराचे पत्रे पहा तुम्ही, माझ्या घरी येऊन पहा, एक रुपया खाणारी आमची ती खायची हे नाही. आमचा आमदार इमानदार, आम्ही इमानदार. आमचा आमदार इमानदार, आम्ही इमानदार. आमच्या आमदारांनी जसं 5 वर्षात विकास केला, जे 40 वर्ष आपला पाण्याचा प्रश्न सुटला नाही, त्या आपल्या आमदारांनी 5 वर्षात, 40 वर्षात जो प्रश्न सुटला नाही तो आपल्या आमदारांनी 5 वर्ष सोडून दाखवला आणि आज आपल्याला 3 दिवसात पाणी येतंय. याचं कारण आमदार इमानदार, आम्ही इमानदार, हे लक्षात ठेवा. आणि ते एक आपल्या भागात आमचं कब्रस्तान आहे, तिथं आम्ही निधी आणला. जवळजवळ दादांनी तिथं 1 कोटी रुपये निधी दिला. 1 कोटीमध्ये आम्ही सभामंडपाचं काम केलं, त्याला 25 लाख रुपये लागले. लक्षात ठेवा आता सगळ्या मुस्लिम बांधवांनो, 1 कोटीचं काम येते, 25 लाख रुपयाचं सभामंडप झालं. आणि तिथं तामरू आहे म्हणजे स्वयंपाकाचा रूम, तिथं भांडे कुंडे ठेवत्या, ते मोठं एकदम चांगलं मोठं आहे, स्लॅबचं RCC ते. आणि तिथं भिंत आहे, सगळ्यात मोठी भिंत RCC भिंत झाली, तिला मिळून ते 25 लाख रुपये ते लागले, ते 50 लाख रुपये ते झाले. आणि 50 लाख रुपये तिथं आणून पडेल, तिथं ती नवीन जागा झाली घेतली, ते ती जागेची डिझाईन बनवायची आहे, नाहीतर ते पण कॉन्क्रिटीकरण झालं असतं आतापर्यंत. कॉन्क्रिटीकरण आणि ईदगाची भिंत यासाठी 50 लाख रुपये आलेले. सर्व मुस्लिम बांधवांना विनंती आहे, मी सांगतो तुम्हाला ऐका, आम्ही कोणाच्या भडकावमध्ये बोलणार नाही, आम्ही कोणाला भडकावत नाही. आमचं भाषण इमानदारीचं आहे, आमचं बजेट बी इमानदारीचं, आमचा नेता बी इमानदार आहे, हे लक्षात ठेवा. आणि काय कोण कुठं काय कुठं काय म्हणून राहिलं ते जाऊ दे, मला काही बोलायचं नाही. परत तिसरी गोष्ट ही, आपल्या भागात सरकारी दवाखाना बनत आहे, 100 खाटाचा सरकारी दवाखाना आपल्या दवाखान्याच्या पाठीमागं 100 खाटाचा दवाखाना बनत आहे, जे करून गोर गोर गरीब लोक तिथं उपचार घेईल. त्यामुळे आपल्याला आहे ना सगळ्यात जास्त आपल्याला आपल्या भागातून मतदान द्यायचं आहे. हे समजा आपला बालेकिल्ला आहे दादा, आमचा बालेकिल्ला नेहमी हा भाग आहे ना, घर टू घर तुम्हाला मतदान देत राहतो, हा बालेकिल्ला आपला. आणि हे लक्षात ठेवा माझ्या माया बहिणींनो, मी तळतळ करून का बरं सांगतोय, कारण की हे जे भाषण झाले ना 8-10 दिवस लय चिडवलं त्यांनी आम्हाला. का बरं चिडवलं? फक्त चिडून दिलं का समाजामध्ये वेगळे मेसेज, प्रत्येक मुस्लिम समाज वाईट करून टाकला राव, आणि काहीच नाही राव तसं. मी किती दिवसापासून दादा बरोबर आहे, किती दिवसापासून राहतो, दादाकडे एखादे कागद दिला मी, दादा हे 10,000 रुपये लागते दादा, मुस्लिम समाजाचा आहे, त्याच्या घरी असंच अडचण आली, पटकन दादा सही करून हे घे 10,000 रुपये. ते बघत नाही का मुस्लिम आहे आणि मी नाही देणार, आणि यांनी का बरं भडकवलं? विनंती माझी, कोणाच्या भडक्यात येऊ नका. दादा तुम्हाला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, आमच्या इकडे दत्त मंदिर आहे दादा, आपण दत्त मंदिरचं काम बाकी, आपले 10 लाख रुपये मंजूर आहे, अजून काय ते आले नाही. तर 2-3 महिन्यात, 2-1 महिन्यात ते टेंडर पडून ते काम निघणार. पण दादा, आमची एक विनंती आहे का तुमच्या वैयक्तिक वैयक्तिक वर्गणीतून आमच्या दत्त मंदिरासाठी वर्गणी द्या दादा, आणि आमचं काम ताबडतोब चालू करा, एवढं बोलतो. आणि सगळ्यांनी एक आवाज द्या, आशुतोष दादा तुम आगे बढो, एकच वादा.
जात लीड द्या असं माझं मत आहे. कोणते काम असेल दादा का आपण भांडून कामं करून घेऊ. 10 लाख काय दादाकडून मी माझं एक म्हणणं आहे दादा, जसं माऊली मंगल कार्यालयाला तुम्ही 1 कोटी रुपये दिले तसं आमच्या दत्त मंदिराला तुम्ही 50 लाख रुपये निधी द्या. प्रत्येक गोरगरीब तिथे लग्न होईल, साखरपुडा होईल, साऱ्या गोष्टी होतील. 25 वर्ष 30 वर्ष या भागात राहिले लोकांनी कोणी काही केलं नाही. आम्हाला त्यांच्यावर गोष्टी काही बोलायच्या नाहीये, पण देवाचं काम आहे, हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. सगळ्यासाठी तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, भरपूर गोष्टी केल्या. परत मग सगळ्याचा विषय आमच्या कार्यकर्त्याचा विषय असेल, आजीचा असेल, आमच्या सगळ्या दत्त नगर मित्र मंडळाचा असेल, रोड हा होणारच आहे 100%. रोड आता 25 वर्षापासून कधी रोड नव्हते होत, पाईपलाईनवर रोड राहिला, काही तिकडे भाग वाढल्यामुळे रोड तिथं संपला, निधी संपला, तरी दादांनी परत 32 लाख रुपये टाकले. आता आपल्या गोरवानगरपाशी परत दुसरी टाकीचं काम चालू आहे. एवढी मोठी टाकी आहे. आपल्याला अशी परिस्थिती का 2-2 4-4 फुटाचे खड्डे होते पाण्यासाठी, आज आपल्याला बिगर मोठं तिसऱ्यामधलं पाणी जातं. एवढे कामं करून यांना काही घेणं देणं नाही, फक्त यायचं, कुठून यायचं, काही बोलायचं, काही सांगायचं आणि नाटकं करायचे. यांच्या कोणी ऐकू नका. आणि येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हावर 1 नंबरचं बटन दाबून दादाला आपल्याला कमीत कमी आपल्या भागातून जास्तीत जास्त लीड द्यायचंय. म्हणून तुम्हाला सांगतो, कामं सगळे होणार आहे, काही घाबरायचं कारण नाही. कोणते कामं राहिले आम्हाला सांगा. दादा निवडून आले तुम्ही आमचे कान धरा, नाही काम केलं तर आम्हाला मतदान करू नका तुम्ही. पण म्हणून तुम्हाला सांगतो, येत्या 20 तारखेला कोणताही रोड सांगा, कोणताही राहिला असेल, गटर राहिला असेल, थोडंफार कुरकळ करकळ राहिला असेल ठीक आहे, पण म्हणून सांगतो तुम्हाला येत्या 20 तारखेला तुम्ही घड्याळाचं बटन दाबायचं, दुसरं कोणतंच बटन पाहायचं नाही. ते काही सांगतील एक नंबर, एक नंबर तर आपलाच आहे, 3 नंबर सोडून द्या. अरे तुमच्याकडे बुथला माणसं नाही, तुम्ही काय सांगायचं आम्हाला? कोण म्हणतं रस्ता केला नाही, कोण म्हणतं बंगले बांधले, तुम्ही तर बार काय काय बांधले आम्ही सांगितलं असत नाही बोललो असतो, पण जाऊ दे, ते काय बोलत मजा नाही आम्हाला. म्हणून सांगतो, इकडून येते, अहो त्यांना गल्ली 4 माणसं भेटायला, बाहेरून माणसं आली इकडून तिकडून, तुमचं कोणी नाही भेटलं, दोन बाहेर होते दादा इथं. हा मग काय तुम्ही काम करायचे? हा जे माणसं काम करते ही जनता आहे. आम्ही जर काम नसते तर आमच्या बरोबर आले बी नसते, हे लोक आले नसते, एका शब्दावर आली पब्लिक सगळी. आणि आम्ही जर तशा गोष्टी असल्या कशाला आले ते? म्हणून सांगतो दादा, आता आता निवडून तुम्ही जाणार आहे, हे काय वगैरे घे, म्हणून आपले मत पुढे वाया घालू नका.
विचारपूर्वक करा. काही येतील जातील, काही सांगतील. मुस्लिम बांधवाला माझं एक सांगणं आहे, ते सांगतील काही म्हणतील, त्यांच्या धापाला पडू नका. आपल्याला इथंच राहायचंय, आपल्याला राहायचं कुठे इथंच आहे. आपल्याला काय तिकडे जायचं नाही स्टँड कर इकडे तिकडं. कोणी येईल काही बोलून तुम्हाला सांगतो, सोडून द्या. आपला माणूस आपल्यासाठी हक्काचा माणूस आहे, म्हणून तुम्हाला सांगतो 20 तारखेला फक्त काहीच पाहायचं नाही, फक्त घड्याळ, फक्त घड्याळ. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चिन्ह घड्याळ आहे, तिचा फोटोही असेल, आता माझी ओळख आहेच ना, फोटो जवळ घड्याळाचं चिन्ह असेल, या घड्याळाचं बटन दाबून आपण सर्वांनी ज्या पद्धतीने 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान केलं, मताधिक्य दिलं, त्याच पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आपण 2024च्या या निवडणुकीमध्ये मताधिक्य द्यावं आणि मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. कारण 2019च्या विधानसभेमध्ये आपण मतदान करत असताना आपल्याला जे काही शब्द दिले होते, जे काही आपल्याला वचन दिलं होतं, ते बहुतांशी गोष्टी आता पूर्ण झालेल्या आहेत किंवा पूर्णत्वाकडे जात आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुठला आपला पाण्याचा प्रश्न. मागच्या काळामध्ये 8 दिवसाआड, 10 दिवसाआड, 15 दिवसाआड, 23 दिवसाआड आपण पाणी बघितलं. तर मग जशी निवडणूक झाली त्या कामासाठी मी कामाला लागलो, ते काम होण्यासाठी. म्हणून 131 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणून आपण आता 5 नंबर तलावाचं काम पूर्ण केलेलं आहे. इथे बसलेल्या किती लोकांनी 5 नंबर तलाव बघितलाय? हात वर करून सांग. बऱ्याच लोकांनी बघितलंय. तर आपण 3 दिवसाआड पाणी केलेलं आहे. आपल्याकडे एवढा पाणी साठा झालेला आहे का तुम्हाला आपण दिवसाआडही पाणी देऊ शकतो. करायचं का दिवसाआड? नाही म्हणता येते. आपल्याकडे राहिलेले टाक्यांचं काम पूर्ण करायचे आणि पाईपलाईन शिफ्टिंगचे कामं करायचे, वॉल कमी करायचे, कारण एका वेळेस जास्त ठिकाणी पाणी देता यावं म्हणून वॉल कमी करायचे, कारण प्रेशरने आता पाणी येतंय.
हे सर्व कामं पूर्ण करून आपल्याला दिवसाड पाणी घ्यायचंय. आणि ज्या पद्धतीने 5 नंबर तलाव पूर्ण केला त्या पद्धतीने आपल्याला 1 ते 4 तलाव पूर्ण करून रोज पाणी घ्यायचंय. रोज पाणी आलंच पाहिजे. रोज पाणी आलं तुम्हाला साठवायची गरजच नाही ना. आपली भानगड अशी झालेली आहे, आता 3 दिवसात पाणी येते तरी आपण 8 दिवसातच साठवू राहिलो, बरोबर आहे का? आणि त्याच्यामुळे कटकट होऊ राहिली. दर 3 दिवसांनी येते ते पाणी फेकून द्यायचं, परत 8 दिवसात साठवायचं. आता सवयीचा भाग झालेला आहे तो. ती सवय मोडता मोडता थोडा वेळ जाणार आहे याची मला कल्पना आहे. 3 दिवसाआड झाल्यानंतर 3च दिवसात साठवायचं, दिवसाआड झाल्यानंतर दिवसाचच साठवायचं, रोज म्हटल्यानंतर साठवायचीच गरज नाही. तेव्हा आपल्याला रोजही पाणी घ्यायचंय, यासाठी मला राहिलेले कामं पूर्ण करायचे. नुसतं पाण्याचा प्रश्न नाही, तर आपले रस्ते असतील, गटारी असतील, या सर्व गोष्टीसाठी आपण निधी मंजूर करून ठेवलेला आहे. या आचारसंहितेचा काळ आला, सलग 3 आचारसंहिता आल्या, लोकसभेची आली, शिक्षण मतदारसंघाची आली, आता विधानसभेची आली, आणि म्हणून आपल्याला 4-6 महिने काही कामं करता आली नाही. आपला निधी मंजूर आहे, तुमचे कामं संपून जातील पण निधी संपणार नाही, एवढे निधी मंजूर आहे. शिवाजी आप्पा असतील, अजिजभाई, कामं काय करायचे हा प्रश्न त्यांच्या समोर पडलेला आहे. सगळे कामं करून तरी 30 लाख रुपये निधी राहतोय तुमच्या प्रभागाचा, त्या 30 लाखाचं करायचं काय हा प्रश्न त्यांच्या समोर पडलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही कामाची चिंता करू नका. रस्ते, गटारी या सर्व होऊन जाणार आहे, फक्त आचारसंहिता 3 दिवसानंतर संपणार आहे, त्यानंतर लगेच कामाला लागायचं. राहिलेले टेंडर आपण काढून घ्यायचे आणि ते कामं मार्गी लावायचे. 3-4 दिवसानंतर हे सगळ्या गोष्टी करायच्याच आहे.
तू एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. आपल्या भागातील अनेक तरुण आहेत, अनेक माता भगिनी आहेत ज्यांना छोटा व्यवसाय काहीतरी चालू करायचा. आणि म्हणून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपण व्यापारी संकुल मंजूर करून आणलेले. बस डेपोच्या इथे व्यापारी संकुलाचं काम चालू झालेलं आहे. नगरपालिकेसमोर 2 व्यापारी संकुल आपण त्याचं काम आता चालू करणार आहे आचारसंहिता संपल्यानंतर. बाजारतळाकडे अजून एक व्यापारी संकुल आपण करणार आहे. आणि शहरामध्ये अजून 3-4 ठिकाणं आहे जिथे आपल्याला व्यापारी संकुल करायचे. पंचायत समितीचे क्वार्टर असतील तिथं एक चांगलं व्यापारी संकुल करायचं. अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या मागच्या बाजूला छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी जागा पुरेशी उपलब्ध झाली पाहिजे, म्हणून माझे प्रयत्न मागच्या काळामध्ये होते आणि पुढच्याही काळामध्ये असतील. एवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाही. आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये सोनेवाडी इथे आपण MIDC मंजूर करून आणलेली आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय अजितदादा यांच्या मदतीने आपल्याला तिथे नवीन उद्योग आणायचे. 6,000 ते 7,000 तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. आपल्याला तेवढ्यावर पण थांबायचं नाही. आपल्या कोपरगाव शहरामध्ये स्टेशन रोडच्या बाजूला 433 एकर जमीन शासनाची आहे. आपल्याला ही देखील जमीन MIDC ला द्यायची आणि तिथे देखील आपल्याला नवीन उद्योग आपले नेते अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणायचे. तिथे देखील लोकांना रोजगार मिळतील. आपल्या तरुण असतील, आपले माता भगिनी असतील, या सर्वांना कुठला ना कुठला रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल यासाठी माझे प्रयत्न असतील. दोन पैसे आपल्या घरामध्ये आले पाहिजे हा प्रयत्न माझा त्या ठिकाणी असेल. दोन पैसे आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्या मुलांचं शिक्षण असेल, आपल्या घरातले लग्न असतील, दवाखान्याचा खर्च असेल, कुठल्याही गोष्टीला आपण ते वापरू शकतो. म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला या पुढच्या काळामध्ये करायच्या आहेत. अजिजभाईंनी सांगितलं आपल्या परिसरामध्ये माऊली मंगल कार्यालय इथे नवीन भव्य असं मंगल कार्यालय आपण उभारणार आहे. त्याचं देखील टेंडर होऊन आता आचारसंहितेच्या नंतर त्याचंही भव्य काम त्या ठिकाणी होणार आहे. 1000-1500 लोक बसतील एवढं मोठं मंगल कार्यालय त्या ठिकाणी होणार आहे.
ते पण नाममात्र दरामध्ये तुमचं काय असेल ते ठरवून घ्या. मोफत द्यायचं तर मोफत द्या, मोफत द्यायचं ठरवून मोफत द्या. काय आपल्या गरीब कुटुंबातील सदस्यांसाठी द्या, ते काय कोणाच्या मालकीचं नाही, शासनाच्या माध्यमातून ते आपण उभारणार आहे. त्याच पद्धतीने आपण आताच जे काही ग्रामीण रुग्णालय आहे 30 बेडचं आहे, त्याच्या पाठीमागे आपण 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी उभारतोय. त्याचं कामही चालू झालेलं आहे. त्या माध्यमातून आपल्या गरीब कुटुंबातील रुग्ण असतील त्यांना त्या ठिकाणी उपचार घेता येतील. अशी सर्व सोय आपण या 5 वर्षामध्ये केलेली. अनेक शासकीय इमारती झालेल्या आहेत, ते आता आपल्या शहरामध्ये वैभव घालणाऱ्या त्या इमारती असणार आहेत. परंतु आपल्याला गरज काय, आपल्या अडचणी कमी झाल्या पाहिजे. पाणी, रस्ते, गटारी वगैरे, स्वच्छता या सगळ्या गोष्टी तर झाल्याच पाहिजे. की आपल्या देशाला 75 वर्ष झालेली आणि अजूनही आपण जर पाण्यावर भांडत बसलो, आपण चाललोय कुठं, हा विचार करण्याची गरज आपल्याला या ठिकाणी होती. आणि म्हणून हा प्रश्न मुळापासून आपण संपवलोय किंवा संपवतोय. भविष्य काळामध्ये रोज पाणी होणारच आहे, हे केल्याशिवाय मी थांबणार नाही हा शब्द आपल्याला या निमित्ताने देतो. निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुकीमध्ये अनेक लोक उभं राहतात, पण निकालाची चिंता मला नाही. तुमच्या उपस्थितीवरनं निकाल लागलेला आहे. या निमित्ताने आपल्याला विनंती आहे, आपल्याला जास्तीचं मताधिक्य घ्यायचंय, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे. तुम्ही सर्वजण मतदान तर करणारच आहे, करणार आहे ना? लाडक्या बहिणी किती आहे? सगळ्या लाडक्या बहिणी आहे. लाडक्या बहिणी यांनी तर ठरवलेलं आहे, ठरवलंय ना लाडक्या बहिणींनी? 1 नंबर बटन चिन्ह. तुमचं मतदान नाही, तुम्ही थांबा आता. काय तुमचा आवाज आहे ना मला. 1 नंबर बटन चिन्ह.
ते आपले स्टार प्रचारक आहे. अजून मतदान नाही आहे, पण जोरात ते भावी नगरसेवक आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपलं मताधिक्य एवढं असलं पाहिजे, आपल्या 12 नंबर प्रभागाचं रेकॉर्ड शहरामध्ये झालं पाहिजे, एवढं मतदान आपण त्या ठिकाणी करा.
घर टू घर एक नंबरचं बटन घड्याळ.
परवाच्या दिवशी आपले नेते आदरणीय अजितदादा याची सभा झाली. आपण कोणी आले होते का? जे आले होते हात वर करा. सभा ऐकायला आले होते का? कोण आलं होतं? हात वर करा. महिला नव्हत्या आल्या, आता पुरुष होते. आपल्याला अजितदादांनी एक शब्द टाकलेला आहे का तुम्ही मताधिक्य वाढवा, मी आपल्याला निधी त्या ठिकाणी वाढवेल. मागच्या काळामध्ये 850 मतांनी आपण सर्वांनी मला निवडून दिलं. त्याच्यामध्ये जर वाढ झाली तर विचार करा किती निधी आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्याला, मतदारसंघाला त्या ठिकाणी मिळेल याचा विचार करा. आणि येत्या 20 तारखेला न चुकता 1 नंबर बटन, चिन्ह घड्याळ याचं बटन दाबा आणि भरभरून मला मतदान द्या एवढी विनंती करतो. मी म्हटलेलं निकाल लागलेला आहे, पण तुम्ही काही बोलायचं नाही का, जाऊन द्या, मतदानाला नाही गेलं तर काय फरक पडतोय. आपण सर्वांनी आवर्जून मतदानाला जायचं, नुसतं आपलं नाही आपल्या सर्व घरच्यांचं मतदान करून घ्यायचं. तेवढ्यावर न थांबता 2 दिवस बाकी आहे. उद्याची 18ची तारीख, परवा 19 तारीख, या 2 दिवसामध्ये आपले जिथं कुठे नातेवाईक असतील, जिथं कुठं आपले मित्र मैत्रिणी ओळखीचे लोक असतील, या सर्वांना आपण माझ्या वतीने फोन करा आणि मला मतदान करण्याची विनंती करा. आपण सर्वांनी जर हे काम केलं तर निश्चितपणाने मला चांगलं मताधिक्य घेण्यासाठी फार मोठी मदत होणार आहे. तर आपण सर्वजण कराल का? प्रत्येक जण किती फोन करेल? 10 फोन कराल 2 दिवसात? फोनच करायचंय, मी काय फिरायला नाही सांगत तुम्हाला.
तर प्रत्येकाने एवढं या 2 दिवसामध्ये फोन करा. आता रात्री करू नका, आता झोपले असतील लोक, उद्या सकाळपासून चालू करा. तर प्रत्येकाने 10 फोन करा, ही फार मोठी मदत मला मताधिक्य मिळण्यासाठी होईल. तर आपण सर्वांनी आवर्जून मतदान करत असताना इतरांना विनंती करावी, एवढंच आपल्या सर्वांना या निमित्ताने आवाहन करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.